लक्ष्मीचे हाती, पाय लक्ष्मीचे हाती, तिसी यावे काकुलती, म्हणून येतो काकुलती काकुलती, वेगी आणावा तो हरी, आ वेगी आणावा तो हरी. केली. अहो जगाचा मालक माझ्यासोबत बोलतोय, जगाचा मालक माझ्या हाताने दूध पितोय, जगाचा मालक माझ्या हाताने नैवेद्य खातोय. काय केलं याच्यासाठी आम्ही? मागे बहुत जन्मी हेच करीत आलो, आम्ही अनेक जन्मापासून हे करत आलो, तेव्हा कुठे या पुण्याचा ठेवा माझ्या जीवनामध्ये प्राप्त झालाय. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, आपण एवढे बहुसंख्य कीर्तनासाठी उपस्थित आहात, निश्चित आपण पुण्यवान मंडळी आहात. आणि तुम्हा सर्व पुण्यवान मंडळीची सेवा करण्यासाठी निवडलेला अभंग मी तुकोबरायचा आहे. तीन चरणाचा आहे, पाठातला आहे, परिचयातला आहे, गोड अभंग तुम्हा सर्व मायबापांच्या सेवेसाठी घेतलाय. या अभंगामध्ये म्हणजे जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंगाला दान मागत आहेत, लक्ष देऊन ऐका. तीन गोष्टी प्रामुख्यानं कीर्तनात प्रवेश करण्यापूर्वी तुम्हा सम-, सर्व मंडळी समोर नि-, उपस्थित करतो. पहिली गोष्ट आहे, दान देणाऱ्या व्यक्तीकडे तीन गोष्टी असाव्या लागतात. किती गोष्टी असाव्या लागतात? तीन. दान देणारा व्यक्ती हा श्रीमंत असला पाहिजे, एक. दान देणारा व्यक्ती हा उदार असला पाहिजे, दोन. आणि दान देणारा व्यक्ती हा स्वतंत्र असला पाहिजे, तीन. ह्या तीन गोष्टी दात्याकडे नाहीये. अरे या मंडपामध्ये एखादा गरीब माणूस असा असाल, त्यालाही असं वाटत असेल की आपणही कीर्तनकाराच्या गळ्यामध्ये मोठा हार घातला पाहिजेत, आपणही एखादी पंगत घेतली पाहिजे, आपणही एखाद्या कीर्तनकाराचं यजमानपद घेतलं पाहिजेत, आपणही दहा हजार रुपये देणगी या सप्त्याला दिली पाहिजेत. पण काय करता, दिवसभर काम केल्याशिवाय त्याची घरची चूल पेटत नाही हो. देण्याची इच्छा खूप आहे त्याच्या अंतःकरणामध्ये, उदार आहे तो, स्वतंत्र आहे, पण काम केल्याशिवाय त्याचं पोट भरत नाहीये. मग प्रत्येक गोष्ट प्रत्येकाकडे शक्य नाही ना. काही उदार आहे तर श्रीमंत नाही, काही श्रीमंत आहे तर उदार नाही, काही काही उदारही आहे श्रीमंत आहे पण स्वतंत्रता नाही आहे. बरोबर आहे का नाही? सप्त्याचे देणगी जर त्यांच्या घरी गेले, ओ पाटील सप्ताह चाललाय, मोठ्या मोठ्या कीर्तनकाराचं कीर्तन आहे, अं, अं, सांगा ना देणगी काय फाडू. साहेब म्हणतात, <laughs> पाटील म्हणतो देवाच्या कृपेनं सगळं काही देवाने दिलेलं, हा घ्या एकवीस हजार रुपये. किती? एकवीस हजार. पोरं एकवीस हजाराची पावती बिवती फाडतात, पावती पाटलाच्या हातात देतात. पाटलाला म्हणतात पाटील द्या ना पैसे. <laughs> पाटील म्हणतो दिले असते पण ती बाहेर गेलेली. काय म्हणतात पाटील? पाटील उदार आहे, पाटील स-, स-, उदारही आहे, पाटील श्रीमंतही आहे, पण पाटलाच्या हातात चाब्या नाहीये. चाब्या कोणाच्या हातात आहे? पाटलीनबाईच्या हातात आहे. मग दान देण्यासाठी मनुष्य श्रीमंत असला पाहिजे, दान देण्यासाठी मनुष्य उदार असला पाहिजेत, आणि दान देण्यासाठी व्यक्ती स्वतंत्र असला पाहिजेत. काही साधक तुकोबरायकडे गेले, बाबा ज्या पांडुरंग परमात्म्याच्या दरबारामध्ये तुम्ही उभे आहात तो पांडुरंग परमात्मा या तीन गुणांनी युक्त आहे का? तुकोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, ऐका यशस्वी औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे साही गुणवर्य वस्ती जैत म्हणून तो भगवंत तुका. तसं तर तो सहा गुणांनी युक्त आहे. पहिला गुण आहे श्रीमंत आहे का? काय श्रीमंतीचं वर्णन करायचं? तुकोबाराय नाटाच्या अभंगामध्ये वर्णन करतात, जयाचे नाम पापनासी लक्ष्मी ऐसी जयाची दासी तो हा तेज पुंज रासी सर्व भावे तुका त्यासी शरण. अहो ज्या लक्ष्मीसाठी आपण याची टोपी त्याच्या डोक्यावर, त्याची टोपी त्याच्या डोक्यावर, त्याची टोपी त्याच्या, किती उद्योग करतो महाराज आपण. लोकांचे धुरे कशासाठी करतो? परमार्थासाठी. बरं जाऊ द्या, तुम्ही याची टोपी त्याच्या डोक्यावर, त्याची टोपी, एवढी जी धावपळ करताय तुम्ही, रात्रंदिवस जे कष्ट करताय, रात्री बाराला फ्लाईट आल्यानंतर एवढ्या थंडीचं गव्हाला पाणी देता, हरभऱ्याला पाणी देता, देवासाठी का पैशासाठी हो? माझे प्रयत्न रात्रंदिवस लक्ष्मीसाठी चालू होते. ती लक्ष्मी माझ्या पांडुरंगाची दासी. महाराज सांगतात, जयाचे पाप जयाचे नाम पापनासी लक्ष्मी ऐसी जयाची दासी तो हा तेज पुंज राशी सर्व भावे तुका त्याशी शरण. हे प्रमाण नसल जमत, दुसरं तुमच्याने माझ्या आवडीचं प्रमाण घ्या. पाय लक्ष्मीचे हाती हाती पाय लक्ष्मीचे हाती हाती पाय लक्ष्मीचे हाती पाय लक्ष्मीचे हाती हो तिसी यावे काकुलती म्हणून येतो काकू लती काकुलती वेगी नाव तो हरी आ वेगी नाव तो हरी. हो, काय गोड वर्णन करतात महाराज. पाय लक्ष्मीचे हाती तिसी यावे काकुलती. अरे लक्ष्मीच्या माणसाची दासी आहे, लक्ष्मीच्या माणसाच्या पायाची सेवा करत असेल त्या माणसाला काय कमी आहे? ठीक आहे महाराज, जगाचा मालक श्रीमंत आहे. उदारतेचं वर्णन काय उदारतेचं वर्णन करायचं? उदार तो हरी ऐसी कीर्ती चराचरी अनंत हे थोरी गरजताती पोवाडे. किती उदार येतो. अरे उपमन्यूने वाटीभर दूध मागितलं, दुधाचा सागर द्यालाय माझ्या जगाच्या मालकाने. काय द्यायला पाहिजेत नामदेवरायाच्या काकड्यामध्ये एक प्रमाण किती सुंदर आहे पहा. सुदामा ब्राह्मण हो हो दुःखे दारिद्र्य पिढीला मुष्टीभर पोहे घेऊनी त्याचे भेटी लागी गेला. शुद्ध भाव देखोनिया गाव सोनियाचा दिला. ओ विठोबाचा धर्म जागो त्याचे चरणी लक्ष लागो. हो विठोबाचा धर्म जागो त्याचे चरणी लक्ष लागो. उदार येतो, वाटीभर दूध दिलाय उपमन्यूने दुधाचा सागर दिलाय. लक्ष देऊन ऐका ना महाराज, काय अजून त्याच्या उदारतेचं वर्णन करायचं. मूठभर पोहे दिले सुदाम्याने. किती दिले? मूठभर पोहे दिले, सोन्याची नगरी देऊन टाकली. कळलंय महाराज, तो श्रीमंत आहे, तो उदार आहे, स्वतंत्र. स्वतंत्रेचा जर विचार करायला गेलो तर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला गीतेच्या नवव्या अध्यायामध्ये सांगतात, अर्जुन ऐक, गतिर्भर्ता प्रभू साक्षी निवास शरणम स्रोत प्रभो प्रेलस्थानम निधानम बीजमव्यम्या बोलविल्या वेदू बोले. म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राणू हाले, जो जगाते चालिता तुझी या सत्तेने वेदासी बोलणे सूर्यासी चालणे, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, चाले हे शरीर कोणाचे असत्ते कोण बोलविते. ठीक आहे महाराज, मग जगाचा मालक श्रीमंत आहे एक, जगाचा मालक उदार आहे दोन, जगाचा मालक स्वतंत्र आहे. स्वतंत्रेचं शेवटचं प्रमाण घ्या, तोही तो हा देवाचाही देव आणि बळिया माझा पंढरीडाव. त्याच्या सत्तेने हे सर्व विश्व चालतंय, म्हणून तो उदारही आहे, तो श्रीमंतही आहे आणि तो स्वतंत्र आहे. ठीक आहे, तुकोबरायकडं पांडुरंग परमात्मा देण्यासाठी जरी अधिकारी असेल, पण तुकोबरायचा अधिकार, कारण काहीतरी ओळख दाखवावं लागेल ना देवाला मागायचं म्हणलं की लगेच गेले आणि काही सेवा लागेल का नाही? अहो देवाला काही मागायचं, काही ओळख द्या तुम्ही त्याला, काही सेवा सांगा. शेळके पाटील, तुमचं नाव काय? राहुल दादा. तुमची माझी ओळख नाही, उदाहरण पहा किती सुंदर आहे. तुमची माझी ओळख नाही, मी तुम्हाला कधी बघितलं नाही, तुम्ही मला कधी बघितलं नाही. या परिसरामध्ये, कानशिवनी परिसरामध्ये मी कीर्तनाला आलो आणि माझ्या गाडीचं चेंबर फुटलं. काय झालं? चेंबर फुटलं. गाडी महाग असल्यामुळं मी मॅकॅनिकलला फोन केला, मॅकॅनिकलने मला पन्नास हजार रुपये खर्च सांगितला. किती खर्च सांगितला? पन्नास हजार. तुम्ही मला कधी बघितलं नाही, मी तुम्हाला कधी बघितलं नाही. मी रस्त्यावर बसलेलो आहे, खिशात पैसे नाही आहे, टेन्शनमध्ये, आणि तुमची गाडी चालली, मी आवाज दिला, ओ ओ दादा, ओ दादा इकडे या. धोतर पाहिल्यानंतर तुम्ही माझ्याकडे आले. मी तुम्हाला सांगितलं, दादा मी आळंदीहून आलोय, पुरुषोत्तम महाराज माझं नाव आहे, माझ्या गाडीचं चेंबर फुटलं आणि पन्नास हजार रुपये गॅरेजवाल्यानं सांगितले. तुमची माझी ओळख नाहीये, तुम्ही माझं कधी कीर्तन ऐकलेलं नाहीये, तुमची माझी प्रथम भेट आहे एका अनोळखी धोत्रावाल्याला. लक्ष देऊन ऐका बरं, एका अनोळखी धोत्रावाल्याला पहिल्या भेटीत पन्नास हजार देसाल का राहुल भाऊ?
देऊ शकत नाही महाराज. भिकाऱ्याला दहा रुपये देताना दहा वेळेस विचार करणारे भिकारी लोक आपण. आणि एका धोत्रावाल्याला एका पहिल्या भेटीत पन्नास हजार देणार आहे का? पण राहुल भाऊ, तुमचं ना आता माझी ओळख झाली. काय झाली? ओळख झाली. तुम्हाला माहिती आहे पुरुषोत्तम महाराज पाटील आहे बुलढाणा जिल्ह्याचे, आपल्या कानशिवनीला खूप मोठा कार्यक्रम यांनी केला. आणि याच्यानंतर वीस दिवसांनी मी या परिसरात आलो आणि माझी गाडीचं चेंबर फुटलं. आणि तुम्ही रस्त्याने जात असताना मी आवाज आला, ओ दादा गाडी थांबा. तुम्ही पाहिल्यानंतर पुरुषोत्तम भाई वा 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 वा. मी सांगितलं, हो माझे पैसे घरी राहिले, पैसे नाही आहे माझ्याकडे, मला पन्नास हजार रुपये लागतं, माझ्या गाडीचा पन्नास हजार रुपये खर्च आहे. तुम्ही क्षणाचाही विचार न करता खिशात हात घालसाल आणि पन्नास हजार रुपये माझ्या हातात द्यासाल का? आता तुमची आणि माझी काय झाली हो? बोलत चला, काय झाली? ओळख झाली. तुम्हाला माहिती आहे ना, नाही पैसे दिले तरी आपण याच्याकडून एखादं कीर्तन फुकट करून घेऊ. काय करून घेऊ? आता तुमची आणि माझी काय झाली? तशी देवाला ओळख द्या ना तुम्ही. तुकोबाराय म्हणतात देतो म्हणजे काही उपकार करतो असं नाहीये. तुझ्यासाठी आम्ही काय नाही केलं देवा. ऐका, संसाराच्या नावे घालोनी शून्य, संसाराच्या नावे घालोनी शून्य,
संसाराच्या नावे घालूनिया शून्य, संसाराच्या नावे घालूनिया शून्य,
संसाराच्या नावे घालोनी शून्य, संसाराच्या नावे घालोनी शून्य,
संसाराच्या नावे घालूनिया शून्य, संसाराच्या नावे घालूनिया शून्य.
वाढता पुण्य धर्म केला, वाढता पुण्य धर्म केला, वाढता पुण्य धर्म केला, वाढता पुण्य धर्म केला. हरिभजनी हे ढवळिले जग, हरिभजनी हे ढवळिले जग, हरिभजनी हे ढवळिले जग, हरिभजनी हे ढवळिले जग, हरिभजनी
धवळिले जग, हरिभजनी धवळिले जग, हरिभजनी घडविले जग हरी भजनी घडविले जग.
हो, जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंग परमात्म्याच्या दरबारामध्ये उभे पांडुरंगाला सांगता, ए, ए, ए अबे देतो म्हणजे काही उपकार करतो असं नाही, ठेवा आहे ना तुझा आमचा आमचा तुझ्याकडे. संसाराच्या नावे घालोनी शून्य हो, हरिभजनी हे ढवळिले जग, चुकविला लाग कळी काळाचा. मागण्यासाठी अधिकार लागलो, मागण्यासाठी सेवा लागल, मागण्यासाठी काहीतरी वाऱ्या करावं लागल. सहजासहजी कोणाला या गोष्टी प्राप्त होणं शक्य नाहीये. तुकोबरायच्या वंशामध्ये जन्माला आले, त्या वंशाचे पूर्वज विश्वंभर बाबा आहे. कोण आहे? विश्वंभर बाबा. जगद्गुरु तुकोबरायची जिथून वंशावळ सुरू झाली, विश्वंभर बाबा जगद्गुरु तुकोबरायचे मूळ आद्य पुरुष आहे. जगद्गुरु तुकोबरायचे नाव, वडिलाचं नाव बोलोबा आणि आईचं नाव कनकाई. थोडं लक्ष द्या, फक्त थोडी शांतता ठेवा. जगद्गुरु तुकोबरायच्या वडिलाचं नाव बोलोबा आहे आणि आईचं नाव काय आहे? कनकाई. बोलोबा पंढरपूरला जायचे आणि पंढरपूरहून घरी आल्यानंतर दारातूनच म्हणायचे, ए कनकाई, ए कनकाई, अगं ऐकलंस का? काय त्या पंढरपूरचं वातावरण होतं ग, काय ते महाराज लोकन, काय त्या फुगड्यान, काय तो आनंद. खरं सांगू कनकाई, तुला असं वाटत होतं घरी येऊच नाही. हे सगळं ऐकल्यानंतर कनकाई आई साहेबाच्या डोळ्याला धारा लागायच्या. कनकाई आई साहेब विचार करायच्या, मालक पंधरा दिवसाला पंढरपूरला जाता हो, मला एकदा तर पंढरपूरला घेऊन चला. मला बसणाऱ्या सर्व जाणकार मंडळीला एक छोटासा प्रश्न विचारायचा आहे. विश्वंभर बाबापासून तर बोलोबापर्यंत जर नित्य तुकोबरायची पंढरपूरची वार वारीची परंपरा होती, मग कनकाई आई साहेबाला पंढरपूरला का नेत नव्हते? शास्त्र असं सांगतंय, महिलांसारखं भाविक, महिलांसारखं धार्मिक या जगामध्ये दुसरं कोणीच नाहीये. आज सुद्धा परमार्थामध्ये जर पाहिलं तर महिलांची संख्या जास्तच आहे महाराज. ज्ञानेश्वरीला महिला जास्त आहे का पुरुष जास्त आहे बाबाजी? महिलाच जास्त आहे. भागवत चालू आहे दोन तीन ठिकाणी, महिला जास्त आहे का पुरुष जास्त आहे? बिचाऱ्या कुठेही पुढे. श्रद्धा, महिलांसारखी श्रद्धा कोणाच्याच अंतकरणामध्ये नाहीये. पण शास्त्राने महिलांच्या ठिकाणी एक दोष सांगितलेला आहे. तुम्ही म्हणसाल महाराज कोणता दोष आहे? त्या कोणत्याही देवाला काही ना काही मागितल्याशिवाय राहत नाही. बोलोबान विचार केला, हिला जर पंढरपूरला घेऊन जावं आणि जर काही पांडुरंगाला मागितलं तर माझ्या वंशाला बट्टा लागल्याशिवाय राहणार. रडायला लागल्या कनकाई आई साहेब, ओ मालक ऐका ना, तुमच्या गळ्याची शपथ घेते, काय कमी केलं हो तुमच्या पांडुरंगाने मला? अहो बारा गावची जहागिरी आहे, साडेतीनशे एकर जमीन आहे, सोनं नाणं हिरे माणिक मोती नौकर चाकर सगळं काही आहे, फक्त एवढंच ना मालक माझ्या पोटी संतान नाही. बोलोबा म्हणले हीच गोष्ट तू पांडुरंगाला म्हणशील म्हणून तुला पंढरपूरला नेत नाहीये. हो नाही हो नाही करता नेण्यासाठी तयार झाले. कोणी किती जरी बहादर असला तरी बायकोचं ऐकावं लागतं बरं नागेश महाराज लोकांना, बरोबर आहे का नाही? कितीही ज्ञानी कीर्तनकार असू द्या, फक्त तो कीर्तनात कीर्तनात ब्रह्मज्ञान सांगतो. अहम ब्रह्मास्मी तत्वमशी प्रज्ञानाम ब्रह्म. ब्रह्माच्या गप्पा कीर्तनात करतं, घरी गेलं बायको म्हणते भोप्या अहम ब्रह्मास्मी. नो चॅलेंज आहे तिथं, काहीच नाही, ऐकावंच लागतं ना. मग आता भगवान शंकरासारख्याचं जर बायको ऐकत नव्हती तर आजकालच्या शंकरांनी अपेक्षा करायची नाहीये. बोलोबा म्हणले काही हरकत नाही, पण तुला शपथ आहे माझी, पांडुरंगाला काही मागू नको. कनकाई आई साहेब रडायला लागल्या, मालक तुमच्या गळ्याची शपथ घेऊन सांगते, तुमच्या वंशाला बट्टा लागला असं कोणतंही कार्य मी करणार नाहीये. मुक्काम दर मुक्काम करत पंढरपूरला पोहोचले. चंद्रभागेचं स्नान झालं आणि चंद्रभागेचं स्नान झाल्यानंतर बोलोबा परत आपल्या पत्नीला म्हणतात, ए कनकाई, पांडुरंगाला काही मागू नको. रागच आला होता नवऱ्याचा, काव घरापासून टुमणं लावलं, काही मागू नको, काही मागू नको, काही मागू नको. काय कमी केलंय तुमच्या देवाने मला? बारा गावची जहागिरी आहे, साडेतीनशे एकर जमीन आहे, सोनं नाणं हिरे माणिक मोती नौकर चाकर सर्व काही आहे, फक्त एवढंच ना माझ्या पोटी लेकरू नाही. हीच गोष्ट पांडुरंगाला मागायची. पुंडलिकरायचं दर्शन झालं, चोखोबरायच्या पायरीचं दर्शन घेतलं, नामदेवरायच्या पायरीचं दर्शन घेतलं. आणि स्त्रियाची बारी वेगळी आणि पुरुषांची बारी वेगळी. <clears throat> आणि स्त्रियांच्या बारीमध्ये कनकाई साहेब निघाल्यानंतर बोलोबाने परत हात जोडले, ओ कनकाई माय, तुझ्या पाया पडतो, पांडुरंगाला काही मागू नको. मालक तुमच्या गळ्याची शपथ घेते, आपल्या वंशाला बट्टा लागेल असं कोणतंही कार्य करणार नाही. पहिल्यांदा पांडुरंगाच्या दर्शनाला आले होते. हो, पांडुरंगाचं ते गोड स्वरूप, खरं सांगू का, मी नारदाच्या गादीहून सांगतो, या जगातली सगळ्यात सुंदर व्यक्ती जर कोण असेल तर माझा देव आहे महाराज. देवापेक्षा या जगात सुंदर कोणीच नाहीये. त्या भगवंताचं ते स्वरूप पाहिल्यानंतर कनकाई आई साहेबाच्या डोळ्याला धारा लागल्या, किती गोड येतो. भागवतकार वर्णन करतात, बरहा पीडम नटवर वपू कर्णयो कर्णिकारं बिभ्रतवासम कनक कपिशं वै जयंती च माला. अरे काय देवाची बुद्धी आणि काय देवाचं डोकं आहे महाराज. इथं जेवढे काही मंडळी तुम्ही आलेले, एकाची हेअरस्टाईल एकासारखी नाहीये, एकाचं नाक एकासारखं नाही, एकाचे डोळे एकासारखे नाही, एकाचं बघणं एकासारखं नाहीये. विचार करा ना तुम्ही, इथं जेवढे काही मंडळी आले सगळ्यांचेच थोबाडं जर सारखेच असते किती मोठा प्रॉब्लेम झाला असता. प्रॉब्लेम नसता झाला, घरून येताना पाठी टाकावं लागली असती गळ्यात, एम एच बारा, एम एच तेरा, एम एच चौदा. कठीण आहे ना. सगळेच जर आपण सारखे असतो तर माझ्यासारख्या गरिबाने कीर्तन केलं असतं, बुका घेऊन दुसराच गेला असता, अवघड झाला असता ना महाराज. एखाद्याने डिपॉझिट केले असते, बॅलन्स घेऊन दुसराच गेला असतं. देव हुशार आहे महाराज. एकाचा चेहरा एकासारखा नाहीये, एकाचं बोलणं एकासारखं नाही, एकाची हेअरस्टाईल एकासारखी नाहीये. अरे जगाचा मालकासारखा हुशार माणूस या जगामध्ये कोणीच नाहीये आणि त्याच्यासारखा सुंदर तर जगात कोणीच नाही महाराज. हे काय हिंदी कवीचं वर्णन आहे, खूप सुंदर बोलतोय तो पहा. नाम तुम्हारा तारणहारा, कब तेरा दर्शन होगा, जिसकी रचना इतनी सुंदर, अरे वो कितना सुंदर होगा, वो कितना सुंदर होगा. सुंदरतेचं जर वर्णन करायला गेलो तर सर्व साधू संतांचे प्रमाण आपल्याला सापडतील. राजस सकुमार मदनाचा पुतळा. नाथ बाबा तर एका ठिकाणी एवढं गोड वर्णन करतात. एक नाथ बाबाची गवळण किती सुंदर आहे पहा. माझे आछडे बछडे छकुडे गरादे रुपडे, माझे आछडे बछडे छकुडे गरादे रुपडे.
माझे अचडे बचडे छकुडे माझे अचडे बचडे छकुडे
आवाज कमी कर याचा. माझे आछडे बछडे छकुडे गरादे रुपडे, माझे आछडे बछडे छकुडे गरादे रुपडे.
अचडे बचडे छकुडे माझे अचडे बचडे छकुडे
पांगळू घालते कुछडे, पांगळू घालती कुछडे. माझे आछडे बछडे छकुडे गराते रुपडे, माझे आछडे बछडे छकुडे गराते रुपडे.
छकुडे माझे अचडे बचडे छकुडे.
हो, भगवंताचं वर्णन करायला गेलं तर देवाचा स्वभावच महाराजा साहेब. पाहिली या वेद लावी बैसे जीवे चढून. एकदा का त्याला पाहिलं की तुकोबाराय सांगतात, हरिणे माझे हरिले चित्त भारवित. मला जरी नाही आठवलं तरी आमच्या सर्व मंडळी, मै भुली घर जाने बाट गोरस बेचेन आई हाट. एकदा का त्या भगवंताला पाहिलं, कहा पगडारू देखे अनेरा, देखे तो सब वहीने गेरा. एकदा त्याला पाहिलं की त्याचा स्वभाव आहे तो माणसाचं मन असं खेचून घेतो. पाहिला पाहिला नंदाचा नंदन हा, पाहिला पाहिला नंदाचा नंदन,
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन,
पाहिला पाहिला नंदाचा नंदन पाहिला पाहिला नंदाचा नंदन,
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
तेने वेधियले मन, तेने वेधियले मन, तेने वेधियले मन, बोला बोला, तेने वेधियले मन,
तेने वेदियले मन, तेने वेदियले मन, तेने वेदियले मन,
हा तेने वेधियले मन, तेने वेधियले मन, तेने वेधियले मन,
तेने वेदियले मन, तेने वेदियले मन, तेने वेदियले मन.
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
भगवंताचं ते गोड स्वरूप पाहिल्यानंतर <laughs> कनकाई आई साहेबाच्या डोळ्याला धारा लागल्या आणि कनकाई आई साहेबाचं तोंड बंद आहे आणि फक्त मनातल्या मनात विचार चालू आहे. काय चालू आहे? मनातल्या मनात. <laughs> सगळे ऑफलाईन कार्यक्रम चालू आहे, ऑनलाईन बंद. तोंड बंद आहे आणि मनातल्या मनात विचार करायला लागल्या, देवा किती सुंदर आहे रे तू, किती अभागी आहे मी, किती पापिनी आहे. विश्वंभर बाबापासून तर माझ्या मालकापर्यंत म्हणजे बोलोपापर्यंत नित्य तुझे पंढरपूरचे वारकरी असताना पहिल्यांदा तुझं दर्शन झालं. किती गोड आहे रे देवा, असं वाटतं तुझ्यापासून जाऊच नाही. पाहता श्रीमुख सुखावले सुख, डोळियाची भूक नवजे माझ्या जिव्हे गोड तीन अक्षराचा रस, अमृत जयास फिके पुढे. पण मनातल्या मनात विचार चालू आहे, तोंड शांत आहे. आलाच कनकाई आई साहेबाच्या मनात विचार, ओ ओ देवा ऐका ना, तोंडान नाही म्हणल्या बरं, तोंडान म्हणल्या नाही, कोणाला म्हणल्या, मनातल्या मनात चालू, ओ ओ देवा किती दिवस वारी करायची, आता त्यांनाही चालणं होत नाही, त्यांचेही गुडघे दुखायला लागले, माझंही वय झालं, ओ ओ पांडुरंगा ऐका ना, माझा वंश वाढावा म्हणून नका मुलगा देऊ, माझा वंश वाढावा म्हणून नका एखादा वारकरी माझ्या पोटी जन्माला घालू, पण तुझी वारी खंडित होणे म्हणून एखादा वारकरी पोरगं दिलं पाहिजेत का नाही? हे मनात आलं. कुठं आलं? अहो देव नाचायलाच लागला ना. देवाचा स्वभाव आहे मनाचे संकल्प. अरे बसणाऱ्या सर्व मंडळीला माझा एक प्रश्न आहे, मनात आलेलं जर माझ्या पांडुरंगाला कळतंय तर तुम्हाला आणि मला देवाला तोंडावर मागण्याची काय गरज आहे? अरे तो तर तुमच्यापेक्षा हजार पट हुशार आहे ना. जब दंत नाही थे तो दूध दिलाया. तुमच्या तोंडामध्ये दात नव्हते तेव्हा तुमच्या आणि माझ्या आईच्या स्तनामध्ये जगाच्या मालकानं दुधाची निर्मिती केलेली आहे. तुमच्या तोंडात दात नव्हते त्यावेळेस काय केलंय त्यानं? तुमच्या आणि माझ्या आईच्या स्तनामध्ये दुधाची निर्मिती केलेली आहे. आणि मग दात नसताना जर दूध निर्मिती करायची ताकद त्या जगाच्या मालकात आहे तर दात आल्यानंतर तुमच्या जेवणाची व्यवस्था होणार नाही का हो? पण आपलं काय झालं, आपला विश्वास नाही आहे ना देवावर. आणि माझी विनंती गड्यांनो, तुम्ही फक्त विश्वास त्याच्यावर ठेवा. तेरी बिगडी हो तेरी बिगडी बनाएगा, विश्वास जरूरी है. विश्वास ठेवा त्या जगाच्या मालकावर. मी नारदाच्या गादीहून तुम्हाला आव्हान करतो, निश्चित तुमची संसार रूपी नौका पैल तीराला गेल्याशिवाय राहणार नाहीये. आपला विश्वास कमी पडतोय महाराज. आणि विश्वास तो करी स्वामीवरी सत्ता. जर सत्ता तुम्हाला करायची असेल तर विश्वास ठेवावाच लागेल ना. बाजाराला जात असताना लेकरांना कधीच आपल्या बापाची करंगळी नाही पकडायची. अकोल्याचा बाजार आहे. बाजाराला चालले ना, यात्रेला चालले ना, जत्रेला चालले तर लेकरांना बापाची करंगळी नाही पकडायची. हुशार लेकराने आपला हात बापाच्या हातात द्यायचा. करंगळी जर पकडसाल तर गर्दीमध्ये तुमच्याकडून करंगळी सुटण्याची शक्यता आहे. एखादी नाली आली, उडी मारण्याला गेले तर करंगळी सुटण्याची शक्यता आहे. पण तुमचा हात जर देवाच्या हातात देसाल तर मी पांडुरंगाची शपथ घेऊन सांगतो, कितीही मोठी गर्दी असू द्या आणि कितीही मोठा गतिरोधक असू द्या आणि कितीही मोठी नाली असू द्या, तुमचा बाप तुमचा हात सोडणार नाहीये. फक्त हात बापाच्या हातात द्या. कोणाच्या द्या? संसार करणाऱ्या माणसाने हात कोणाच्या हातात द्यायला पाहिजे? एक तर संताच्या हातात द्यायला पाहिजे, नाही तर देवाच्या हातात. आणि त्या देवाला विनंती केली पाहिजे, नाव किनारे लगाओ प्रभुजी, नाव किनारे लगाओ
प्रभुजी, नाव किनारे लगा प्रभुजी, नाव किनारे लगा
प्रभुजी, नाव किनारे लगाओ प्रभुजी, नाव किनारे लगाओ
प्रभुजी, नाव किनारे लगा प्रभुजी, नाव किनारे लगा.
नदिया गहरी नाव पुरानी,
नदिया गहरी नाव पुराणी,
डूबत जहाज तरा, हे डूबत जहाज तरा, हे डूबत जहाज तरा, हे डूबत जहाज तरा, डूब हे डूबत हो डूबत.